ध्येय उद्योग समूहातील दैनिक युवा ध्येय कार्यालयाच्या विविध शाखेमध्ये गणेशोत्सवानिमित्त गणेशाची प्रतिष्ठापना. समाजातील नामवंत व प्रतिष्ठित व्यक्ती, विद्यापीठाच्या बहिशाल विभागात वक्ता म्हणून निवड झालेले कारभारी देव्हारे यांच्या हस्ते आरतीचा मान. संगमनेर. युवा ध्येय ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या विविध कार्यालयांमध्ये गणेश चतुर्थीनिमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे. युवा ध्येय कार्यालयाच्या संगमनेर, अहमदनगर, पुणे, नाशिक, अकोले या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आहे आणि या दहा दिवसीय उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर व प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे, अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी दिली. संगमनेर कार्यालयात दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर सर यांच्या हस्ते गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी विद्यापीठाच्या बहिशाल विभागात वक्ता म्हणून निवड झालेले कारभारी देव्हारे यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.